नजर नजरे मते आयुष्याला द्यावे उत्तर हो नको गुलामी नक्षत्राची आदळी ताऱ्या असे दांडगी इच्छा जाची मार्ग तयाला मिळती सत्तर हो असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळते सत्तर नजरुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे होत हो असे जगावे छाता लावून नजर रोखणे नजरे मध्ये शाला द्यावे होत हो पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेतांना हस असावे वरती काळीज काढून देताना सांगावे ये आता बेहतर नजर नजरे आयोशाला आयुष्यालावे उत्तर ओ असे जगावे छाता आवाना चे मतल नजररोखुने नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर ओ जावे असे काही दुनियेतून या जाताना गैवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना ओ सोर कठोर त्या काळाचाई क्षण बर वावा कातर कातर, नजर रोखणी नजरे मध्ये आयुष्याला द्या नजर रोखणे नजरे मध्ये आयोषाला द्यावे उत्तर आयुष्याला द्यावे उत्तर आयुष्याला द्या